Rahaupdatenews. सहा वर्षीय मोहम्मद अरीश अक्रम बेग पंधरा ऑगस्ट रोजी बनले पोलीस अधिकारी. चाळीसगाव येथील नवीन प्रशासकीय इमारत येथे पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण प्रांत प्रमोद हिले यांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्वत्र देशभक्तीचा उत्साह पाहायला मिळतो. याच उत्साहात शहरातील सहा वर्षीय मोहम्मद अरीश अक्रम बेग याने अनोख्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा करत पोलीस अधिकाऱ्याचा वेश धारण केला होता. पोलीस गणवेश परिधान करून अरीशने शहरात देशभक्तीचा संदेश दिला. लहानग्या अरीशचा हा वेश पाहून नागरिकांनी कौतुकाचा वर्षाव केला. देशसेवेची प्रेरणा लहान वयातच घ्यावी हा संदेश त्याच्या या उपक्रमातून स्पष्ट झाला. अरीश हा चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी अक्रम बेग मिर्झा यांचा चिरंजीव आहे. यावेळी उपस्थित प्रांत अधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी सौरभ जोशी, डीवायएसपी विजयकुमार ठाकूरवाड, शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ, ग्रामीण पोलीस निरीक्षक Shashikant Patil, traffic police inspector Pradeep Ekshinge, A P I Shri Chaudhari, P S I Sandeep Ghule, P S I Shri Raikar, माजी आमदार राजीवदादा देशमुख, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, भाजपा शहर अध्यक्ष नितीन पाटील, नगरसेवक चिराग शेख, श्याम देशमुख, शेखर देशमुख, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी, महसूल विभागाचे सर्व अधिकारी, पत्रकार, नागरिक उपस्थित होते. अरीश अक्रम मिर्झा या सहा वर्षीय बालकाचे पोलीस अधिकारी म्हणून सर्वांनी कौतुक केले आणि अरीशला मोठा पोलीस अधिकारी बनण्यासाठी शुभेच्छा आणि ज्येष्ठांनी शुभ आशीर्वाद दिला. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Everyone, my name is Arish. Today is fifteen August. I love my country. I am proud to be India. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.